श्री swami samarth. लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरूनही जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. तुम्हाला जे करायचं आहे तेच करा. हां, फक्त या गोष्टी चांगल्या गोष्टींच्या बाबतीत आहे. जर तुम्ही काही चांगल्या गोष्टी करत असाल तर तुम्हाला स्वतःच्या मनाप्रमाणे चालायचं आहे आणि करायचं आहे. जर तुम्ही चुकीच्या मार्गावरती असाल आणि जर तुम्हाला इतर लोक चांगल्या मार्गावरती जायचा सल्ला देत असतील तर ते तुम्हाला ऐकावं लागेल. आणि जर तुम्ही बरोबर असाल, बरोबर मार्गावर असाल आणि जर लोक तुम्हाला चुकीच्या मार्गावर जाण्याचा सल्ला देत असतील तर ते तुम्हाला ऐकायचं नाही आहे, तिकडे दुर्लक्ष करायचं आहे. त्या गोष्टी नेहमी लक्षात घ्या. फक्त स्वतःच्या मनाचं करायचं आहे म्हणून सगळ्याच गोष्टी करता येतील असं नाही आहे. जर चुकीच्या मार्गावर तुम्हाला जायचं नाही आहे आणि स्वामींनी नेहमीच तुम्हाला हेच सांगितलेलं आहे आणि त्याचवेळी स्वामी आपल्या भक्तांच्या सोबत असतात, आपल्या लेकरांना नेहमी पाठीशी असतात. अरे तुम्ही लोक दुसऱ्याला देवाचा किंवा सद्गुरूचा धीर देता, पण स्वतः मात्र त्याच्यावर विश्वास नसतो. तुमच्या मनात संकल्प करत असता, देवाने मदत केली तर बरं, नाहीतर आम्हीच काहीतरी करू. पण या मुलांच्या बाबतीत तसं नसतं. त्यांना आमच्यावर ठामपणे विश्वास असतो. त्यांची भक्ती निरागस आणि एकनिष्ठ असते आणि भगवंत अशाच भक्तीच्या दोरीने बांधला जातो. त्याला सर्व कामं टाकून भक्तांसाठी यावंच लागतं. देवावर विश्वास कसा करावा हे लहान मुलांपासून मोठ्यांनी शिकायला काही हरकत नाही आहे. पेढा कसाही असू दे, तो कुठल्या बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याचप्रमाणे नामस्मरण कसंही कुठेही कधीही केलं तरी ते स्वामींना पोहोचतच असतं. म्हणून नेहमी एकदा नामस्मरण कर श्री swami samarth आणि बघ तुझ्या आयुष्यातील कसा चमत्कार घडतो आणि सगळे संकट नाहीशी होतात. बाळांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या. तुमचे विचार असे मांडा की तुमच्या विचारांवरती कोणीतरी विचार केलाच पाहिजे. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या. बाळा, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात घे. दुःख भोगणारा माणूस पुढं जाऊन कधी ना कधी सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. आणि ही काळा दगडावरची रेघ आहे.
त्यामुळे बघ तुझा आत्मविश्वास कसा वाढतो.
जीवनामध्ये अपयश आलं तर खचून जाऊ नकोस, घाबरू नकोस बाळा.
कारण प्रत्येक वेळी तू समोर असणाऱ्यासमोर झुकावं असं काही नाहीये.
जसे किमती वस्तूंना सहज कोणी हात लावू शकत नाही, तसं मजबूत दरवाजा पार करूनच त्या वस्तूंची प्राप्ती होत असते.
त्यामुळं तुझ्या आवाजामध्ये जर गोडवा असेल तर तू नेहमीच लोकांची मनं जिंकणार आहेस हे नेहमी लक्षात घे.
त्याचप्रमाणे यशाची प्राप्ती होण्यासाठी अपयशाचा दरवाजा पार करावाच लागेल. बाळांनो, या गोष्टी नेहमी लक्षात घ्या. देवाला तुम्ही हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती आहेत, मोठ्या आहेत, आणि त्या अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे, जे तुमच्या पाठीशी आहेत.
बाळा, माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण मी ते देत नाही जे तुला आवडतं. मी तर ते देतो जे तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे, चांगलं आहे. बाळा, तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला वेळ लागत आहे का? मग हा swami sandesh नक्की ऐक. दिसता क्षणी स्वामींच्या मस्तकावरील अष्टगंधाला स्पर्श कर. अडथळे दूर होऊन नशीब चमकू लागेल. ज्या अडचणीतून, ज्या संकटातून तू मार्ग काढत आहेस, जे प्रश्न तुला सतावत आहेत, त्या सगळ्यांची उत्तरं तुला आज मिळतील. तुझ्या मनामध्ये ज्या शंका आहेत, जे वादळ तुझ्या मनामध्ये चालू आहे ते शांत होईल आणि तुझ्या मनाला समाधान मिळेल. आयुष्यामध्ये तू ज्या मार्गावरती येऊन पोहोचला आहेस, जिथे तुला मार्ग सापडत नसेल त्या मार्गावरती तुझे स्वामी तुझ्यासोबतच आहेत. फक्त एकमेवच अस्तित्व जे कुणापासून वेगळं नाही, कुणी माझ्यापासून वेगळं नाही. नितांत श्रद्धा ठेवून भक्तांच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी स्वामी घेतात. स्वामी त्यांचे कुलदेवता असतात, स्वामीच त्यांचे कुलदैवत असतात. कुठलीही विपरीत परिस्थिती येऊ दे मुला, कधीच कुणाचं अनिष्ट चिंतन करायचं नाही. आपण जे पेरतो तेच उगवतं. हा स्वामींचा सृष्टीचा नियम आहे. संसारामध्ये तुला कितीही अडचणी आल्या, संकट आल्या, त्यामध्ये तू तरून जाणार आहेस. स्वामी पद ज्यावेळी तुझ्या अंतर्मनात आठवेल त्यावेळी तू हा भवसागर तरून जाणार आहेस आणि निश्चितच तुला सुखाचा आनंदाचा किनारा सापडणार आहे. खराच राजमार्ग आहे. इथूनच तुझ्या आयुष्याची सुरुवात आहे आणि इथंपर्यंतच शेवट आहे. या दोन्हीमधलं अंतर म्हणजे तुझं जीवन आहे. आपण सर्व स्वामींचे बाळ आहोत हा विवेक जागृत करत आपल्या मानवी जन्माचा उद्देश आपल्याला मिळालेल्या पापाद्वारे स्वामी गुणांची अभिव्यक्ती करणं हाच आहे. आणि हे ध्येय समोर ठेवत आपल्याला आपल्या मनाला, शरीराला प्रशिक्षित करत प्रपंच करता करता स्वामी भक्तीची, स्वामी सेवेची उच्चतम अभिव्यक्ती करायची. ज्या मार्गाने तू चालत आहेस त्या मार्गाने तू नेहमीच जा, कारण तुला स्वामींचा खास आशीर्वाद आहे आणि तो तुझा मार्ग चुकणार नाहीस याचा स्वामींना विश्वास आहे. जसा तुझा स्वामींवर विश्वास आहे तसा स्वामींना आपल्या लेकरांवरती विश्वास आहे की त्याचा मार्ग चुकणार नाही, चांगल्या मार्गावरती चालत राहील हा स्वामींना विश्वास आहे, जसा की तुझा स्वामींवरती विश्वास आहे. हे म्हणा, स्वामी आपले गुरु आहेत. आपल्या जीवनातील आनंदी, कटू अशा विविध प्रसंगातून स्वामी आपल्याला सदैव शिकवत असतात. म्हणून हे म्हणा, ही शिकवण म्हणजे स्वामी हुकुमाचा एक भाग आहे. ही समज तुझ्या मनात दृढ कर आणि पुढील वाटचाल करत असताना स्वामी हुकुमाचं पालन कर आणि स्वामींना अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती कर. माझ्या बाळा, या कलियुगामध्ये तुला सहकार्य करतील, तुला अपेक्षित मदत करतील असा कदाचित तुला शोधून सापडणार नाही. कारण या कलियुगामध्ये तुला स्वतःला सावध व्हायला हवं आणि ज्या गोष्टींसाठी तू धडपड करत आहेस ती गोष्ट मिळवण्यासाठी तुला संयम ठेवायला हवा. कारण जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तुझ्यासाठी मी नक्कीच धावत येईन. त्या क्षणी तुझ्यासोबत कोणी असो किंवा नसो, पण स्वामी तुला त्या धक्क्यातूनही सावरतील.